स्वातंत्र्यवीर सावरकर यांना केवळ माफीवीर नाही, माफीवीर तर म्हटलंच, अत्यंत दुर्दैवी आणि चुकीचं, सुप्रीम कोर्टाने सुद्धा याचा खुलासा केला. त्याही पलीकडे जाऊन काँग्रेसच्या मासिकामध्ये त्यांचा उल्लेख ज्या अति बिभत्सपणे केला तो उल्लेख पण मी ते करू शकत नाही. असं सावरकरांना अपमान, बदनामी आणि त्यांच्यावर ताशेरे ओढणारी भूमिका काँग्रेसने घेतलेली असताना एका कट्टर बाळासाहेबांच्या विचाराच्या उबाठा सेनेच्या कार्यकर्त्याने घेतलेली भूमिका आता संजय राऊत आणि उद्धवजींना जर ती पटत नसेल तर संजय राऊत, उद्धवजी, आदित्यजी आणि उबाठा सेना यांचा ऱ्हास वैचारिक कुठपर्यंत झालाय हे आता स्पष्ट दिसतंय. एका बाजूला बाळासाहेब जोडे मारो आंदोलन करत होते, सावरकरांची बदनामी किंवा सावरकरांच्या विषयात कुहेतूने भूमिका घेणाऱ्यांच्या विरोधात, आणि दुसऱ्या बाजूला संजय राऊत आता जे काँग्रेस सावरकरांची बदनामी करतंय, अपमान करतंय, त्यावेळेला बाळासाहेबांच्या जोडे मारो आंदोलनाची भूमिका नाही तर काँग्रेसचे जोडे हातात घेण्याची भूमिका घेतोय, हे आता अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं.